विजयराव, लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला. अप्रेंटिसशिप 10 लाख मुलांना देतोय आम्ही, 10 लाख.
मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना चालू केली. या योजनेनंतर बऱ्याच टीका झाल्या. मित्रांनो, maharashtra sarkarने राज्यातील महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना चालू केली आहे, ज्यामध्ये महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळतील. ही योजना चालू केल्याच्यानंतर सरकारवर वेगवेगळ्या स्तरातून बरीच टीका करण्यात आली की ह्या योजनेमध्ये सरकारने केवळ लाडक्या बहिणींचा विचार केला आहे, लाडक्या भावांचा विचार सरकारने यामध्ये केलेला नाही आहे. तर सरकारने लाडक्या भावांचासुद्धा विचार करावा, केवळ महिलांचाच विचार करून चालणार नाही. अशा प्रकारे ह्या योजनेवर गेल्या 2-3 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात टीका झाली. तर विधिमंडळामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ज्याप्रमाणे आम्ही लाडक्या बहिणींचा विचार केला आहे त्याप्रमाणे लाडक्या भावांचासुद्धा आम्ही विचार करत आहोत आणि लाडक्या भावांना महिन्याला 10,000 रुपयापर्यंत आम्ही अनुदान किंवा 10,000पर्यंत रक्कम आम्ही देणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण ह्याचबद्दल अधिक माहिती पाहणार आहोत की खरोखर सरकारने लाडका भाऊ ही योजना चालू केली आहे का, की ज्याच्यामध्ये सर्व पुरुषांना किंवा सर्व मुलांना महिन्याला 10,000 रुपये मिळणार आहेत, ज्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, ज्याप्रमाणे लाडकी बहीण ही योजना सरकारने चालू केली आहे त्याचप्रमाणे लाडका भाऊ ही योजना सरकारने चालू केली आहे का, तर याचं उत्तर आहे नाही. मुख्यमंत्री ज्या योजनेबद्दल विधिमंडळात बोलत होते ती योजना आहे मुख्यमंत्री yuva kary prashikshan yojana. ही योजना काय आहे ते आपण पाहूया मित्रांनो. या योजनेअंतर्गत राज्यातील विविध शैक्षणिक संस्थानातून दरवर्षी 11 लाख विद्यार्थी उत्तीर्ण होतात. औद्योगिक व बिगर औद्योगिक आस्थापनामध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी तसेच उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावे या हेतूने दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री yuva kary prashikshan yojana जाहीर केली गेलेली आहे. मुख्यमंत्री ज्या योजनेबद्दल बोलत होते ती योजना ही आहे, मुख्यमंत्री yuva kary prashikshan yojana. त्यासाठी प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा 10,000 रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे. मुख्यमंत्री ह्या योजनेबद्दल सभागृहामध्ये बोलले की आम्ही मुलांनासुद्धा 10,000 रुपये महिना देणार आहोत आणि ह्या योजनेसाठी दरवर्षी 10 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत दरवर्षी 50,000 युवकांना कार्य प्रशिक्षण दिले जाणार आहे. शासनाच्या योजनेची जनतेपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी दरवर्षी 50,000 युवा वर्गाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री ज्या योजनेबद्दल बोलत होते ती मुख्यमंत्री yuva kary prashikshan yojana होती आणि ह्या योजनेमध्ये फक्त केवळ पुरुषच आहेत का, तर नाही. या योजनेमध्ये पुरुषासोबत महिलासुद्धा आहेत, म्हणजे मुलांसोबत मुलीसुद्धा आहेत आणि ह्या योजनेला शैक्षणिक क्रायटेरियासुद्धा आहे. जशा प्रकारे माझी लाडकी बहीण या योजनेला कोणत्याही प्रकारचा शैक्षणिक क्रायटेरिया नाही आहे किंवा शैक्षणिक पात्रता त्या योजनेला नाही आहे, परंतु ह्या योजनेसाठी एक शैक्षणिक पात्रता आहे, एक वयोगट आहे. ही योजना माझी लाडकी बहीण या योजनेपेक्षा एकदम वेगळ्या स्वरूपाची योजना आहे आणि या योजनेमध्ये तरुणांना 10,000पर्यंत विद्यावेतन दिला जाणार आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी आम्ही मुलांचासुद्धा विचार करणार आहोत किंवा लाडक्या भावांचासुद्धा विचार करणार आहोत अशा प्रकारचं स्टेटमेंट मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये दिलं. अशा प्रकारची कोणती योजना सरकारने चालू केलेली नाही. लाडका भाऊ योजना हे गेल्या काही दिवसामध्ये जी टीका झाली त्या टीकेचे उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारची माहिती सभागृहामध्ये दिली होती.